अखिल maharashtra राज्य रास्त धान्य दुकानदार आणि केरोसीन परवानाधारक महासंघ शाखा अकोलातर्फे विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. अनेक वर्षापासून रास्तभाव दुकानदार व केरोसीन परवानाधारकांच्या मागण्या, अडीअडचणी, समस्या यांची सोडवणूक करण्याकरिता maharashtra राज्यामध्ये शासन स्तरावरून कोणतीही कारवाई झालेली नसून त्या अनुषंगाने कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री महोदयाच्या उपस्थितीत राज्यस्तरीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीवेळी राज्यातील रास्तभाव दुकानदारांच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये पन्नास रुपये इतकी वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली होती. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल असे आश्वासन मंत्री महोदयांकडून देण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या विषयाबाबत कोणताही निर्णय झाला नसून या विषयावर चर्चा करण्यासाठी राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत कोणतीही बैठक झालेली नाही. राज्यातील सर्व रास्तभाव दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यांवर राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता महासंघाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यव्यापी एकदिवसीय धरणे आंदोलन दिनांक दोन जुलै रोजी करण्यात आले.
आज दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी अकोला जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. आमच्या काही रास्त मागण्या आहेत त्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमच्या खूप लहान लहान छोट्या छोट्या आमच्या परिवारासाठी, आमच्या पोट पाण्यासाठी आमच्या या मागण्या आहेत. त्यात आमची सगळ्यात महत्वाची मागणी ही आमचं कमिशन हे वाढवून देण्यात यावं शासनाने त्वरित. त्याशिवाय प्रत्येक कार्डावर, मग ते एपीएलचा असो, बीपीएलचा असो, एनपीएसचा असो, प्रत्येक कार्डावर शासनाने धान्य उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आम्हा आमच्या कमिशनात वाढ होईल. त्याशिवाय अनेक मशिनी ज्या आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत, त्यांचं नेटवर्क चांगलं व्यवस्थित आलं पाहिजे. वेळेवर धान्य दुकानात आलं पाहिजे, दुकानात धान्य मोजून आलं पाहिजे, घट आम्हाला मिळाली पाहिजे. अशा अनेक मागण्या आमच्या लहान लहान मागण्या आहेत ज्या शासनाने या अधिवेशनात पूर्ण कराव्या, ही आमची या ठिकाणी रास्त मागणी आहे.
maharashtra tv twenty फोरसाठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.